म्हणजे कोणाला शेतकऱ्याला दिले का कॉन्ट्रॅक्टरला? विकास याला म्हणतात विकास. शेतकरी मेला तरी चालेल, शेतकऱ्याच्या उरावरनं म्हणजे तो आता शक्तिपीठाचा तो आहे तिथे तो प्रश्न, सुपीक जमिनी बिमिनी काही बघत नाही, त्याच्यावरनं रस्ता, शेतकऱ्याच्या उरावरनं रस्ता नाही, शेतकरी मेला तरी चालेल पण माझा कॉन्ट्रॅक्टर मित्र जगला पाहिजे, याला मुख्यमंत्री म्हणतात विकास. आणि आज मी फिरतोय तुमच्याकडे, मी फिरायला लागल्यानंतर सगळे म्हणजे सगळ्या त्या भाजप त्यांचे सगळे ते मिंधे आहेत, कुबड्या नाही, आता अमित शाह म्हणाले, मी नाही म्हणालो, कुबड्या कोण म्हणाले त्यांना, त्या कुबड्यांना सुद्धा आता फोड आलेत अंगावरती टरटरीत आणि म्हणायला लागले या निमित्ताने का होईना पण Uddhav Thackeray घराबाहेर पडले. मला त्यांना सांगायचं की अहो तुम्ही तुमच्या स्वतःच्या घराकडे पण जरा मध्ये मध्ये बघत जा, पंचायत होते नाही तर, कारण घर सोडून हे कोण मला सांगणार आहे? यांनी पक्ष बदलणारी लोक, 50 खोकी घेणारी लोक, सत्तेसाठी दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो यांना वारंवार, घरदार सोडून दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला पॅकेज मिळाले की नाही विचारण्यापेक्षा बिहारमध्ये जाऊन प्रचार करतायत. म्हणजे ही लोक यांना जर का मी उद्या मला जर का घरी बसून, होय मी घरी बसून माझा महाराष्ट्र वाचवला, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याला आणि गोरगरिबाला शिवभोजन थाळी सुरू करून दिली होती, काय काय केलं होतं. जे तुम्ही म्हणजे ही सगळे भाजप आणि त्यांची पिलावळ दुनियादारी करत फिरतायत, मग तुम्ही फिरून सुद्धा शेतकरी तुमच्या विरुद्ध का चिडलाय, का चिडलाय शेतकरी, का तुम्हाला आज शिव्या घालतोय? आणि मी घरी बसून आज पहिल्या प्रथम बाहेर पडलं म्हणत असेल तर हे दुनियादारी करणारी लोक यांना मी बाजार बसवे म्हणतो. हे बाजार बसवे लोक तुम्हाला काय आयुष्यात सुख देणार आहेत? हे बाजार बसवे, बाजार बुणगे लोक इथे सगळे ह्या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात त्या पक्षात, म्हणजे जिथे खोके मिळतील तिकडे जात आहेत. पण माझ्या शेतकऱ्याला काय, हे सगळे घेऊन बसले 50-50 खोके आणि जबरदस्त भ्रष्टाचार, जबरदस्त भ्रष्टाचार. आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मुद्दामून विचारायला आलो. एक तर पॅकेज मधले काही पैसे मिळाले का नाही, मला आता खरं पाहिजे, कारण चॅनलवरनं चॅनल हे सगळे जगाला दाखवत आहे. पॅकेज मधला एक पैसा मिळाला असेल आनंदाने सांगा मिळाला, खरं सांगायचं. खरडून गेलेल्या जमिनीला काय मिळालं? जी गुरंढोरं वाहून गेली, जनावरं वाहून गेल्या, दुभत्या गायी वाहून गेल्या, बैल वाहून गेले, कोंबड्या वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्या, मुलाबाळांची पुस्तकं वाहून गेली, घरं वाहून गेली, शेतीतली माती वाहून गेली, मिळालं काय? पीक विम्याचे पैसे तर मिळाले ना? अरे नाही कसे, मला तर माझ्याकडे पुरावे आहेत.
माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्ही खोटं बोलताय. ऐका, माझ्याकडे पुरावा आहे. तुम्ही काय म्हणालात आता? 1 रुपया सुद्धा मिळाला नाही, बरोबर ना? अरे ऐक रे दादा, अरे दादा ऐका ना माझं, ऐका ना माझं काय बोलणं ऐका. मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणताय 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. मी काय म्हणतोय, तुम्ही खोटं बोलताय. अरे ऐक ना, माझ्याकडे पुरावा आहे. अरे 6 रुपये मिळाले तर पुरावा आहे. 6 रुपये मिळाले, 3 रुपये मिळाले. अरे तुम्हाला लक्षात आलं? लक्षात आलं मी तुम्हाला काय म्हणाल खोटं? म्हणजे एवढी थट्टा, एवढी चेष्टा शेतकऱ्याची अद्याप कोणी केलेली नाही. हा, 1 रुपयात पीक विमा बंद, शिवभोजन बंद, आनंदाचा शिधा बंद, हे सगळं बंद आणि यांचं दुकान चालू. म्हणजे हे खोऱ्याने ओढतायत पैसे, नुसतं ओढतायत. आणि